नमस्कार, आज आपण बनवतोय बेसन भेंडी. त्यासाठी इथे आपण एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी आणि थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे. तर इथे भेंडी आपण स्वच्छ धुवून अशी मध्यम आकाराची कापून घेतलेली आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व भेंडी कापून घ्यायची आहे. इथे एक टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे. इथे तीन चमचे बेसन घेतलेले आहे. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून याला भिजवून घेऊया. या पद्धतीने आपल्याला थोडंसं पाणी घालून सर्व गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने आपले बेसन तयार करून झालेले आहे. या पद्धतीने आपल्याला लागणार आहे. तर इथे तेल गरम करत ठेवलेलं होतं कढईमध्ये आणि त्यामध्ये आपण भेंडी घालून घेतलेली आहे आणि त्या भेंडीमध्ये जे आपण बेसन करून घेतलेलं होतं ते यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आणि हे बेसन आणि भेंडी मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये. तर या पद्धतीने सर्व भेंडी आपण भाजून घेत आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर इथे भेंडी आपली मस्त अशी कुरकुरीत भाजून झालेली आहे, ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भेंडी आपली जी भाजून झालेली होती त्याच कढईमध्ये आपण जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची, आलं याची पेस्ट घालून भाजून घेऊया. हे भाजून झालं की यामध्ये जो आपण बारीक चिरलेला कांदा होता तोही परतून घेऊया. मस्त असा गुलाबी रंगावर कांदा परतला की त्यामध्ये जो आपण टोमॅटो घेतला होता तोही आपण त्यामध्ये घालून घेऊया. टोमॅटो आणि कांदा मस्त असा भाजला की जे आपण मसाले घेतले होते, गरम मसाला, लाल तिखट, ते यामध्ये घालून घेऊया. हे मस्त असे भाजले की यामध्ये आपण जी भेंडी भाजून घेतलेली होती ती यामध्ये आपण घालून घेणार आहोत. भेंडी आपल्याला मस्त अशी परतून कांदा टोमॅटो मसाल्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. भेंडी परतून झाली की यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार घालणार आहोत चवीनुसार. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि नंतर यावर आपण जे अर्धा लिंबू घेतलेलं होतं त्याचा रस यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे एकसारखं हलवून घ्यायचं आहे. पाच मिनटं याला झाकून ठेवायचं आणि आपली भेंडी मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.